बरं का नाही?
हा हा.
काय तुम्ही चहा प्यायला नाही आले, आमच्या नेंबरने तुम्हाला आणलं नाही.
काय दाजी, थांबा की आजच्या दिवस.
रे.
थांबा थांबा, कापितो आज कोंबडं कापितो.
कामाचं बघ.
नाही, आता निघाले तर जाऊ दे.
गळ्यातलं कुठे?
हाय ना.
कुठे घाल ना मग.
त्याचं काय झालं दाजी, थोडी अडचण असल्यामुळं.
कोणाला विचारलं? हा, मी नवरा आहे का तू?
अरे फाजील कार्ट हे.
असली थेरं जमणार नाही का? मला विचारल्याशिवाय तू यांना कस काय दिलं?
चूक झाली जावई बापू.
अरे चोराच्या हातात द्यावा पण पोरांच्या नाही. बाजीराव, ते तुला कळाय पाहिजे.
अहो, ऐपत नव्हती तर कशाला स्वांग केलं लग्नात? सोनं घातल्यावरच परत यायचं काय?
अरे तुझ्यामुळे माझ्या पोरीच्या संसाराचं वाटोळं करतो का तू? डोक्यात बसवलं ना म्हणून डोक्यावर हागायला लागलाय तो. तो ट्रॅक्टर बिक्टर काय सोडवायचा नाही. तू काय लायकी झाला माहितीये मला. ते वावर जाळाला आणि ते ट्रॅक्टर नाही जाळाला. माझ्या पोरीच्या डाग घेऊन आला तर अंगणात पाव ठेवायचं. चल हाल कुत्र्या, ने कुत्र्या.
काय रे?
ते सोनं द्या ना परत.
अरे पण अं, असं नाही देता येत.
मग?
तुला एक महिन्याचं व्याज द्यावं लागेल बाबा.
अहो पण आत्ताच नेलंय ना.
आपला व्यवहार ठरलाय ना, व्यवहार व्यवहाराच्या पद्धतीनेच होणार.
अहो शेठ, जरा समजून घ्या राव, माझी अवस्था लई वाईट आहे.
अरे पण आपला व्यवहार ठरलाय ना बाळा, मग व्यवहाराप्रमाणे तुला एक महिन्याचं व्याज द्यावंच लागेल.
असं नका नका होऊ शेठ, खरंच त्याकडे पैसे नाहीत.
नाही जमणार बाबा.
चेन मोडा आणि तुमचं व्याज घ्या.
हे बाळा, वीस हजार आहेत, मोजून घ्या.
आंबडे कापितो बाई शंकर गेला असतं घेऊन तिकडे
येतो येतो की येतो जत्रेला.
जत्रेला.